शिवसेना उद्धव ठाकरे गट, आपण संपर्क प्रमुख उबाठा गटचे आहात. आपण आज DONGARKADA येथे आला आहात, तर आपण आज काय सांगणार आहात?
मुळात शिवसेना ही आमची मूळ शिवसेना आहे, गट वगैरे काही नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आजपासून मराठवाडा दौऱ्यावरती आहे आणि शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, गावागावामध्ये जाऊन उद्धवसाहेब शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. हे लबाडांचं सरकार आहे. या सरकारनं सातत्याने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. पहिली ज्यावेळेस अतिवृष्टी झाली, सरकारनं पॅकेज जाहीर केलं, त्या पॅकेजचा एक छदामही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आला नाही. दुसऱ्यांना अतिवृष्टी झाली, सरकारनं वेगवेगळ्या विभागाचे पैसे एकत्र करून आम्ही शेतकऱ्यांना मदत करू असं जाहीर केलं, नुसतं जाहीरच केलं आणि पहिली जी मदत जाहीर केली होती त्यापैकी काही अंशी अत्यंत त्रोटक पैसे निवडक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवले. आता आपण शेतकऱ्यांची फसवणूक करतोय हे लक्षात आल्यानंतर परवा या शासनानं घाईघाईने मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अकराशे कोटीचं परत पॅकेज जाहीर केला. आता हे पॅकेजवर पॅकेज जाहीर करतात, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पैसे येत नाही आणि म्हणून या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही शेतकऱ्यांबरोबर संवाद साधतो आहोत आणि शेतकरी स्वयंस्फूर्ती म्हणतायत दगाबाज रे, जे पॅकेज जाहीर करायचं पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला मदत करायची नाही. आज अतिवृष्टीनं शेतकरी भयभीत झालेला आहे. उभी पिकं वाहून गेलेली आहेत, पिकं वाहून गेलीच, जमिनीसुद्धा खरडून गेलेल्या आहेत. काय पिकवावं हा शेतकऱ्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे आणि काही पिकलंच तर त्या शेतीमालाला भाव मिळेल की नाही याची गॅरंटी नाही. आणि म्हणून सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत उदासीन आहे. हा जगाचा पोशिंदा म्हटला जातो, पण जगाचा पोशिंदा आज चिंतेत आहे की माझी लग्नाला आलेले लेकीचं लग्न कसं करावं, माझी मुलं बाळं शिकतायत त्यांच्या शिक्षणाचा खर्च कसा करावा. काही शेतकरी तर एवढ्या चिंतेत आहे की संध्याकाळी काय खावं, अशा प्रकारची भयान अवस्था मराठवाड्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि म्हणून आम्ही कुणी येवो अथवा न येवो, पण शिवसेनेच्या वतीनं पक्षप्रमुख स्वतः शेतकऱ्याची संवाद साधतायत, त्यांना आधार देत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून डोंगरकडा गावामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब डोंगरकडा गावामध्ये येत आहेत. बघा, उद्धव साहेबांनी संवाद दौरा जाहीर केला आणि त्याची धास्ती घेऊन त्यांनी परवाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पुन्हा एकदा अकराशे कोटी रुपयाची तरतूद केली. हे सरकार उद्धवजींना घाबरत आहे आणि अंमलबजावणी करण्यासाठी कचरत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा दबाव, शेतकऱ्यांची क्रांती आणि उद्धवजींचं नेतृत्व या सरकारला शेतकऱ्यांना मदत केल्याशिवाय सळो की पळो करून सोडेल असा विश्वास आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की आपण फार विद्वान आहात, पण ज्यावेळे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा दोन लाख रुपयाची कर्जमाफी उद्धवजींनी जाहीर केली. नुसते जाहीर नाही केली तर कुठलेही अटी शर्ती न ठेवता, कुठली के वाय सी न ठेवता, कुठल्या सही न करता उद्धवजींनी थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन लाख रुपये पाठवले होते. हे शब्द पाळणारे उद्धवजी आहेत आणि पोपटपंची करणारे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, याचा फरक शेतकऱ्यांना कळतो आहे. आणि म्हणून ज्या ज्या गावामध्ये उद्धवजी जातात त्या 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 गावामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी जमा होतात, कारण शेतकऱ्यांना आपला माणूस, घरातला माणूस म्हणून उद्धवजींबद्दल नितांत आदर आहे. ओके.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.